भारताची सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती, पाकिस्तानकडे आता हे तीन पर्याय. पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झालेत आणि या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. सिंधू नदीचं पाणी थांबवण्यात आलं आहे. सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती देण्यात आलेली आहे. सिंधू पाणी वाट वाटप कराराला स्थगिती देण्यात आल्यामुळे पाकिस्तानचा चांगला जळफळाट झालेला आहे. पाकिस्तानकडून भारताला युद्धाच्या पोकळ धमक्या देण्यात येत आहेत, तसेच त्यांच्या नेत्यांकडून विखारी वक्तव्य करण्यात येत आहे. सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती देण्यात आल्यानंतर आता पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळण्यात आलेल्या आहेत, कारण पाकिस्तानमधील जवळपास ऐंशी टक्के शेती ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. एका रिपोर्टनुसार सिंधू जलवाटप करारावरील स्थगिती पुन्हा उठावी यासाठी पाकिस्तान तीन पर्याय आजमावण्याची शक्यता आहे. त्यातील पहिला पर्याय म्हणजे पाकिस्तान हा मुद्दा आंतरराष्ट्रीय न्यायालयात उपस्थित करण्याची शक्यता आहे. दुसरा पर्याय म्हणजे एकोणीसशे साठमध्ये सिंधू पाणी वाटप करार झाला तेव्हा जागतिक बँकेच्या देखरेखीखाली हा करार करण्यात आला, त्यामुळे पाकिस्तान हे प्रकरण वर्ल्ड बँकेमध्ये देखील उपस्थित करण्याची शक्यता आहे. तिसरा आणि शेवटचा पर्याय म्हणजे पाकिस्तान हा मुद्दा युनायटेड नेशनमध्ये उपस्थित करू शकतो. Bureau report, S B N Marathi.